नमस्कार, आज आपण आलेलो आहोत महाकाली म्हणजेच कोंदिवटे या बौद्ध लेण्यामध्ये. महाकाली लेणी ही मुंबई उपनगरामध्ये अंधेरी मरोळ या भागामध्ये आहेत. या ठिकाणी असलेल्या छोट्या टेकडीच्या परिघामध्ये एकूण 19 लेणी आहेत. येथून जवळच जोगेश्वरी येथे शैव लेणी आहेत. महाकाली लेण्याच्या उत्तरेस कान्हेरीची लेणी आहेत. महाकाली लेणी ही कान्हेरी लेण्याची एक दुरस्थ शाखा समजली जाते. या लेण्यांचा विकास कान्हेरी लेण्यासोबतच झाला असावा. पूर्वीच्या काळी ही दोन्ही ठिकाणे एकमेकास जोडलेली होती. महाकाली लेण्यांना जवळ असलेल्या कोंदिवटे या गावावरून यांना कोंदिवटे लेणी असे म्हटलं जातं. या लेण्यांचा काळ सुमारे इसवी सन पहिले शतक ते 11वे शतक असा मानला जातो. या ठिकाणच्या स्थापत्यातून आपल्याला हिनयान, महायान, वज्रयान या तिन्ही बौद्ध परंपरेचे वैशिष्ट्ये पाहायला भेटतात. 11व्या शतकानंतर बौद्ध धर्माच्या अस्तानंतर या लेण्यांचा वापर बंद झाला व हळूहळू ही लेणी भग्नावस्थेकडे जाऊ लागली. ही लेणी आपल्याला तीन टप्प्यामध्ये पाहता येतील. पहिला टप्पा म्हणजे जेव्हा आपण सुरुवातीला लेण्यांच्या आतमध्ये प्रवेश करतो ती पूर्व बाजू. या बाजूस एकूण 15 लेणी आहेत. या टेकडीच्या पाठीमागच्या बाजूस पश्चिम बाजूस 4 लेणी आहेत. अशा एकूण येथे 19 लेणी आहेत. या लेण्यांचा तिसरा भाग म्हणजे या टेकडीवरचा माथ्यावरचा भाग. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काही दिसणार नाही, पण बारकाईने पाहिलं तर इथे स्तूपाचे अवशेष, काही ठिकाणी दगडावरती खोदलेल्या खुणा, पाण्याचे टाक्या असे बरेच अवशेष इथे आपल्याला पाहायला भेटतात. आणि याचा जर व्यवस्थित तर्क लावला तर यातून बराच अर्थ आपल्याला काढता येईल. चला तर मग आपण सुरुवात आपली पूर्वेकडच्या लेण्यापासून करू. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर येथे लेणी क्रमांक 1, 2, 3 अशी 3 लेणी आहेत. खरं तर ही तिन्ही लेणी एकाच लेण्याचा भाग आहेत, पण सोयीसाठी त्यांना वेगवेगळे क्रमांक देण्यात आलेले आहेत. या लेण्याचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यावरती एक खोदलेले पाण्याची टाकी आहे आणि त्याच्या खाली एक मोठी पाण्याची टाकी खोदलेली आहे. येथील लेणी क्रमांक 1 हे 2 खोल्यांचे असून येथील लेण्याखालील टाकीतील पाणी काढण्यासाठी येथे एक चौकोनी कुंड तयार करण्यात आलेले आहे. याची दुसरी रूम थोडी उंचावरती आहे आणि या लेण्यातून लेणी क्रमांक 2च्या व्हरांड्यात जाण्यासाठी येथे दरवाजा आहे. लेणी क्रमांक 2 ही या 3 लेण्यापैकी महत्त्वाची लेणी आहे. येथे दरवाजावरती चौकटीला बरंच नक्षीकाम केलेलं दिसतं. अशाच प्रकारचं कोरीवकाम लेणी क्रमांक 12, 15 आणि 18 याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. आतमध्ये आल्यानंतर समोरच्या भिंतीवर एक स्तूपाची आकृती कोरलेली दिसते आणि त्याच्याच खाली एक दगडी चबुतरा आहे. या चबुतऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यावरती काही खड्डे खोदलेले आहेत. येथील भिंतीवरतीही अशाच प्रकारचे खड्डे आपल्याला पाहायला भेटतात. आणि मग प्रश्न पडतो की हे नेमके खड्डे कशासाठी खोदण्यात आले होते.
या लेण्याचे व्यवस्थित निरीक्षण केल्यावरती आपल्या लक्षात येईल की या ठिकाणचा जो दगड आहे तो ब्रेसिया म्हणजेच कमकुवत प्रकारचा आहे. या कमी प्रतीच्या दगडामध्ये येथे लेणी खोदण्यात आली, कारण हा परिसर जो आहे तो मुंबईतील अन्नधान्याचे उत्पादन करणारा त्या काळातील सुपीक प्रदेश होता. येथून बौद्ध मठाला मिळणाऱ्या दानासाठी ही जागा मोक्याची होती. त्यामुळेच गरजेपोटी या कमी प्रतीच्या दगडातही ही लेणी खोदण्यात आलेली आहेत. या प्रकारच्या दगडावरती भिंतीला फिनिशिंग करणे शक्य नसावे म्हणून याच्यावरती लाकडी फळ्यांचा वापर केला जात असावा. या दगडामध्ये शिल्पकाम करणं शक्य नसल्यामुळे लाकडाच्या मूर्त्या बनवून त्या या भिंतीवरती फिट करण्यात आल्या असाव्या. या खोबण्या ज्या बनवलेल्या आहेत त्या याच मूर्त्या बसवण्यासाठी बनवल्या असाव्यात. गरजेपोटी का असेना, पण महाराष्ट्रातील लेण्यातील हा अनोखा प्रयोग पहिल्यांदाच येथे करण्यात आलेला असावा. येथे दगडी मूर्त्या बसवल्याचाही तर्क करता येईल, परंतु येथे कोठेही या मूर्त्यांचे अवशेष भेटत नाहीत. त्यामुळे काष्ठशिल्पाचा अंदाज जास्त बरोबर वाटतो. काळाबरोबर हे लाकूड नष्ट होऊन त्याच्या फक्त खोबण्या शिल्लक राहिलेल्या असाव्यात. हे आहे तिसऱ्या क्रमांकाचं लेणं. एक छोटीशी रूम आहे. याच्याही भिंतीवरती असे खड्डे दिसतात. या छोट्या आकाराच्या लेण्याचा उपयोग पूजा अर्चा करण्यासाठी करण्यात येत असावा. बौद्ध वज्रयान परंपरेचे पुरावे या तिन्ही लेण्यामधून आपल्याला पाहायला भेटतात. 4 नंबरच्या लेण्याच्या बाहेर नागाचे शिल्प कोरण्यात आलेले आहे. याच्या दोन्ही बाजूस पाण्याची टाकी आहेत. आतमध्ये व्हरांडा व डाव्या बाजूस एक खोली आहे. आतमध्ये मोठा मंडप आहे. मंडपाच्या डाव्या व उजव्या बाजूस छोट्या खोल्या आहेत. या खोल्या कदाचित राहण्यासाठी किंवा साहित्य ठेवण्यासाठी खोदलेल्या असाव्यात. समोरील बाजूस गर्भगृह आहे. पावसाळ्यात येथे पाणी झिरपते. हे पाणी भिंतीला खोबणी करून अशा प्रकारे लेण्याच्या भिंतीच्या कडेने व्हरांड्यातील भूमिगत असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये सोडण्यात आलेले आहे. येथे असलेल्या ठिसूळ दगडामुळे येथील बऱ्याच लेण्यामध्ये पावसाळ्यात पाणी झिरपते आणि हे पावसाचे पाणी बाहेर काढण्यासाठी या लेण्यामध्ये या प्रकारची चरी काढून अशी व्यवस्था केलेली दिसते. क्रमांक 5चे लेणे हे थोडे उंचावर आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. येथे समोरून प्रवेशाकरता पायऱ्या नाहीत, पण वरती टेकडीवर जाण्यासाठी पायऱ्या दिसतात. त्यामुळे ही लेणी टेकडीच्या वरच्या भागाशी कनेक्ट असावी. याच्या पुढे असलेल्या लेणी क्रमांक 6, 7 आणि 8 हे भिक्षूंना राहण्यासाठीची विहारे आहेत. या लेण्यांच्या समोर हे स्तूपाचे अवशेष आपल्याला पाहायला भेटते. या विहारांची पाण्याची गरज भागवण्यासाठी येथे समोर टाकी खोदण्यात आलेली आहे. लेणी क्रमांक 9 ही या लेणी समूहातील एक महत्त्वाची लेणी आहे. हे एक चैत्यगृह आहे, ज्यामध्ये गोलाकार कोरलेल्या लेण्यामध्ये स्तूप आहे. या प्रकारचे लेणी स्थापत्य आपल्याला बाराबार लेण्यामध्येही पाहायला भेटते. या लेण्यामध्ये या ठिकाणी एक ब्राह्मी शिलालेख कोरलेला आहे, ज्यामुळे या लेण्यास महत्त्व प्राप्त झालेले आहे. या शिलालेखामध्ये गौतम गोत्रातील पाचीकामा येथील ब्राह्मण पित्तिंब यांनी आपल्या भावासह हा विहार मठ दान दिल्याचा उल्लेख आपल्याला आढळून येतो.
याच्या अक्षरवाटिकेवरून हा शिलालेख इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातील मानला जातो. यावरून हे विहार दुसऱ्या शतकात तयार केल्याचे मानले जाते. याच्या भिंतीवरती बुद्धांचा शिल्पपट्ट पाहायला भेटतो. हा शिल्पपट्ट हा नंतरच्या काळात कोरलेला असावा, कारण ही जी सर्व शिल्पे आहेत ते भिंतीच्या लेवलच्या आतमध्ये कोरलेले आहेत. सुरुवातीला ही प्लेन भिंत असावी, त्यानंतर नंतरच्या काळामध्ये येथे ही शिल्पे कोरली असावीत. लेणी क्रमांक 9ला लागूनच लेणी क्रमांक 10 आहेत. या विहारात जाण्यासाठी ह्या ज्या पायऱ्या आपण पाहत आहोत ह्या आत्ताच्या काळात बनवल्या गेल्या आहेत. पूर्वीच्या मूळ लेण्याच्या ज्या पायऱ्या आहेत, ज्या दगडामध्ये कोरलेल्या आहेत, त्या ह्या ठिकाणी होत्या. बाहेरील भिंतीवरती चैत्य गवाक्ष कोरलेला आपल्याला आढळून येतो. त्याच्याखाली दगडी आसन तयार केलेले आहेत. कदाचित येथे बुद्धमूर्ती बसवलेली असावी. आतमध्ये 2 रूम आहेत. लेणी क्रमांक 11 ही एक छोट्या आकाराची लेणी आहे, ज्यामध्ये बाहेर व्हरांडा, आतमध्ये एक गर्भगृह पाहायला भेटतं. लेणी क्रमांक 12 हे एक विहार आहे. लेणी क्रमांक 12 व 13 याच्या आतील भिंती तुटल्यामुळे हे संपूर्ण एकच लेणं असावं असं आपल्याला दिसतं. इथे सुरुवातीच्या रूममध्ये डाव्या व उजव्या बाजूला चैत्य गवाक्ष होते. येथे दिसणाऱ्या या अवशेषावरून पूर्वी ही लेणी नक्षीकाम केलेली असावी याचा अंदाज बांधता येतो. आतमध्ये एक मोठी रूम व त्याच्यामध्ये 3 लहान रूमचे अवशेष पाहायला भेटतात. या लहान रूम्स व त्यामध्ये असलेले दगडी चौथरे हे भिक्षूंना झोपण्यासाठी बनवण्यात आलेले असावेत. लेणी क्रमांक 13 हे या लेणी समूहातील लेणी क्रमांक 4 प्रमाणे भव्य संरचना आहे. इथे व्हरांडा, त्यानंतर स्तंभ असलेला एक हॉल, आतमध्ये भव्य मंडप ज्याच्या मधोमध 4 स्तंभ आहेत. याच्या समोरील डाव्या व उजव्या बाजूस असे प्रत्येकी 3-3 रूम आहेत. या रूमचा वापर राहण्यासाठी किंवा पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी केला जात असावा. समोरील बाजूस असणाऱ्या खोलीपैकी ही मधली गर्भगृह असावी. याची चौकटीवरती नक्षीकाम पाहायला भेटतं. या भिंतीवरती आपल्याला इतर लेण्याप्रमाणे मूर्ती बसवण्यासाठी अशा खोबणी केलेल्या दिसतात. लेणी क्रमांक 14 हे येथील थोडं उंचावरती असलेलं एक छोटं पण टुमदार असं विहार आहे. हे पूर्व बाजूकडील शेवटचं लेणं, लेणी क्रमांक 15.
टेकडीला वळसा घालून पश्चिम बाजूस आल्यानंतर आपल्याला येथे 4 लेण्यांचा समूह पाहायला भेटतो. यातील हे पहिलं लेणं, लेणी क्रमांक 16, याच्या वरच्या बाजूस दगडामध्ये पायऱ्या खोदलेल्या दिसतात. हे लेणे एक विहार असून याच्या उजव्या बाजूस पाण्याचे टाके आहे. या टाक्यामध्ये लेण्यावरून येणारे पावसाचे पाणी सोडण्यासाठी भिंतीमध्ये या प्रकारे खाच करण्यात आलेले आहे. लेण्याच्या आतमध्ये आल्यावरती समोरच्या बाजूस व लेण्याच्या उजव्या बाजूस अशा दोन खोल्या खोदलेल्या आहेत. यानंतर आहेत लेणी क्रमांक 17 व 18. ही दोन संलग्न लेणी आहेत. लेणी क्रमांक 17ला 3 दरवाजे आहेत. या दोन दरवाजापैकी एक लेणी क्रमांक 18च्या समोर आहे, तर दुसऱ्यातून याच्या वरांड्यामध्ये प्रवेश करता येतो. येथे दगडी चौकटीमध्ये आपल्याला लाकडी दरवाजे बसवण्यासाठीची खोबणी केल्याची पाहायला भेटते. लेणी क्रमांक 18 हे पूर्वेकडील लेणी क्रमांक 15चीच एक मोठी प्रतिकृती आहे. येथे वरांड्यामध्ये दोन्ही बाजूस मोठ्या चौकोनी खोबण्या कोरलेल्या आहेत. उजव्या बाजूला खोदलेली 17 नंबरची लेणी नंतर खोदलेली असावीत, कारण 17 नंबरच्या लेण्याचे खोदकाम येथे या लेण्याला ओव्हरलॅप झाल्याचे दिसते आणि त्याचमुळे येथे दरवाजा तयार करण्यात आलेला आहे. या लेण्याच्या आतमध्ये एक प्रशस्त रूम आहे, जिच्या समोर तसेच उजव्या व डाव्या बाजूस छोट्या रूम आहेत. उजव्या बाजूच्या रूममध्ये पावसाळ्यात पाणी झिरपते आणि हे पाणी चरीद्वारे रूमच्या खाली असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये सोडलेले आहे. याचाच अर्थ असा की जे आपण बाहेर पाण्याची टाकी पाहिले त्याचा विस्तार या रूमपर्यंत आहे. समोरच्या बाजूस सुंदर नक्षीकामाची चौकट असलेले गर्भगृह आहे. अशीच नक्षीकाम असलेली चौकट आपण येथे काही महत्त्वाच्या लेण्यामध्ये पाहिली. येथील भिंतीवरती आपल्याला मूर्ती बसवण्यासाठी छिद्रे केलेली दिसतात. लेणी क्रमांक 18 आणि 19च्या भिंतीवरती एक स्तूपाची आकृती कोरण्यात आलेली आहे. या स्तूपापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या आहेत, त्यामुळे या स्तूपाची पूजा होत असावी. येथील वैशिष्ट्य म्हणजे याच्या बाजूला एक खोबणी दिसते. ही खोबणी तयार झालेली आहे की तयार करण्यात आलेली आहे हे मात्र नक्की माहीत नाही. जर तयार केलेली असेल तर ती नेमकी कशासाठी तयार करण्यात आलेली आहे हेही निश्चित सांगता येत नाही. कदाचित स्तूपात ठेवायचे अवशेष ठेवण्यासाठी ही खोबणी तयार करण्यात आलेली असावी. लेणी क्रमांक 19 हे या लेणी समूहातील शेवटचे लेणे. याच्या सुरुवातीलाच मोठ्या भिंती असलेले प्रवेशद्वार आहे. येथून टेकडीवर जाण्यासाठीही पायऱ्या खोदण्यात आलेल्या आहेत. या लेण्याला मोठे स्तंभ कोरण्यात आलेले आहेत. काही तुटलेले स्तंभ समोर पडलेले आहेत.
व्हरांड्याच्या डाव्या बाजूस एक छोटी रूम आहे. उजव्या बाजूला चौकोनी खोबणी आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन आयताकार दगडी कट्टे पाहायला भेटतात आणि समोरील भिंतीवरती लेणी क्रमांक 2 प्रमाणे छोटी चौकोनी खोबणी तयार केलेली आहे, पण या ठिकाणी स्तूपाची आकृती कोरण्यात आलेली नाही. महाकाली लेण्यातील एक महत्त्वाचा भाग व सर्वात दुर्लक्षित भाग असा म्हणजे या टेकडीचा माथ्यावरचा भाग. येथे जाण्यासाठी लेणी क्रमांक 19च्या बाजूला दगडामध्ये पायऱ्या कोरण्यात आलेल्या आहेत. पूर्वेकडील काही लेण्यांच्या बाजूलाही अशा पायऱ्या आपल्याला पाहायला भेटतात. यावरून असं लक्षात येते की येथे असलेली लेणी ही या भागाशी कनेक्ट होती आणि हा भाग या लेणी समूहाचा एक मुख्य भाग होता. हा सपाट भाग असून याच्या मध्यामध्ये एका मोठ्या स्तूपाचे अवशेष पाहायला भेटतात. याच्यावर गवत वाढल्यामुळे या स्तूपाचा नेमका आकार आपल्याला लक्षात येत नाही, परंतु त्याच्या बांधकामाचे दगड आणि विटा आपल्याला येथे दिसतात. या स्तूपाच्या बाजूला दगडामध्ये काही आपल्याला खड्डे खोदलेले दिसतात. यावरून आपल्याला अंदाज बांधता येतो की या ठिकाणी पूर्वी निश्चितच काही बांधकामे होती. येथे काही पाण्याची टाकी खोदण्यात आली आहेत. थोडं पश्चिमेकडे आल्यानंतर येथे एक मोठा पाण्याचा कुंड दिसतो. अशा खुल्या प्रकारचा येथील हा एकमेव कुंड असावा. या कुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूने पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था येथे केलेली असून हे पाणी पश्चिमेकडे लेण्याकडे नेण्यात आलेले आहे. सध्या जरी हा माथ्यावरील परिसर गवतामुळे झाकोळलेला असला आणि दुर्लक्षित असला तर याच्या खाली बरीच इतिहासाची गुपित लपलेली आहेत. तर कधीकाळी हा या लेणी समूहाचा एक महत्त्वाचा भाग आणि केंद्रबिंदू असावा. अशी जवळपास 2000 वर्षापासूनचा इतिहास सांगणारी महाकाली लेणी, आपले प्राचीन समृद्ध स्थापत्य, धार्मिक संकल्पना, काळाबरोबर बदलणारा इतिहास याचा जर अनुभव घ्यायचा असेल या लेणी समूहाला अवश्य भेट द्या.